जय भीम. मी राहुल कुमार सर्वांचं स्वागत करतो. आज मला एक शेख चिल्लीची कथा पुन्हा आठवली. शेख चिल्ली ज्या फांदीवर बसतो तीच फांदी तो कापतो, अशा पद्धतीची कथा आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे. नेमकं महाराष्ट्राच्या बौद्ध अनुसूचित जातीतील जे काही नेते आहे त्यांची परिस्थिती अशीच झालेली दिसते. तेलंगणाच्या काँग्रेस सरकारने आताच 14 एप्रिल 2025ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या दिवशी SC STमध्ये उपवर्गीकरण आरक्षणाचं करण्याचा जो निर्णय आहे तो पास केला आणि हे सिद्ध केलं हे आरक्षण विरोधी काँग्रेस आहे. आपल्याला माहिती आहे की 2024चं जे इलेक्शन आहे हे पूर्णतः आरक्षण विरोधी आणि आरक्षणाचे समर्थक अशा पद्धतीने लढल्या गेलं आणि काँग्रेसने एक दाखवण्याचा प्रयत्न केला की ते आरक्षण समर्थक आहेत, संविधान समर्थक आहेत. परंतु जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की तेलंगणा सरकारने जो निर्णय दिला तो काँग्रेसचा खोटारडेपणा सिद्ध करणारा हा निर्णय आपल्याला या ठिकाणी दिसतो. ज्या पद्धतीनं काँग्रेस सातत्यानं सांगत होती की ते संविधानाच्या समर्थनार्थ आहेत, काँग्रेस हे संविधान वाचवण्यासाठी आहे आणि म्हणून आपण काँग्रेसला समर्थन केलं पाहिजे, अशा पद्धतीनं सातत्यानं लोक आपल्या सोशल मीडियावर लिहित होते, आपल्या पत्रकार परिषदा घेऊन, अनेक प्रकारचे संभाषणं करून, सभा घेऊन हे लोकांना सांगत होते की काँग्रेसला मतदान करा, कारण काँग्रेस हे संविधान वाचवणार आहे, काँग्रेस संविधानाचे समर्थक आहे. परंतु जर आपण बघितलं तर काँग्रेस कोणत्या कोणत्या वेळी आपल्यासोबत आहे तर आपल्याला दिसेल की काँग्रेस कोणत्याच वेळी आपल्यासोबत नाही, कोणत्याच संकटाच्या काळात काँग्रेस आपल्यासोबत आलेली आपल्याला दिसत नाही. वंचित बहुजन आघाडी हा मोठा फॅक्टर या ठिकाणी वंचितांचं, बहुजनांचं राजकारण करत असताना त्या राजकारणाला हाणून पाडण्यासाठी, त्याला संपवण्यासाठी, त्याला थांबवण्यासाठी या ठिकाणी काँग्रेसने आरक्षण समर्थक असण्याचं, संविधान समर्थक असण्याचं ढोंग केलं आणि त्या ढोंगाला ही जनता बळी पडली. त्याचा परिणाम असा झाला की काँग्रेसला चांगलं मतदान पडलं आणि जो वंचित बहुजन आघाडी असेल किंवा आंबेडकरवादी पक्ष आहे त्याला कमी मतदान पडलं, हे आपण सगळे जाणत आहात. आज जर आपण बघितलं की संसदेमध्ये ज्या पद्धतीनं कायदे सातत्यानं पास होत आहेत त्या कायद्याचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी काँग्रेस अजिबात विरोध करताना आपल्याला दिसत नाही.
कोणताच पक्ष त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विरोध करताना दिसत नाही. सगळी लढाई जनतेची लढाई आपण सातत्यानं रस्त्यावरून लढताना मात्र महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडी पक्ष आपल्याला दिसतो. काय झालं की 1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने एक निर्णय पास केला. पंजाब सरकारने 2005मध्ये एक कायदा पास केला होता की त्यांनी मजहबी शीख आणि वाल्मिकी यांना विभागून आरक्षण दिलं होतं आणि त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये केस गेली आणि त्या केसचा निर्णय देत असताना 1 ऑगस्ट 2024 रोजी 7 न्यायाधीशाच्या बेंचने एक निर्णय दिला. काय निर्णय दिला की SC STमध्ये आपण उपवर्गीकरण आरक्षणाचं करू शकतो. ते देत असताना त्यांनी अनेक गोष्टी तिथे मेन्शन केल्या. हे जे जज होते या जजमध्ये आपण जर बघितलं तर DY Chandrachud हे सरन्यायाधीश होते, पंकज मिथल, BR Gavai, Vikram Nath, Manoj Mishra, Satishchandra Sharma आणि बेला त्रिवेदी. हा जो निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा SC ST कॅटेगरायझेशनचा, हा जो निर्णय आहे हा 6 विरुद्ध 1 अशा पद्धतीनं पास झाला. तर याच्यामध्ये काय झालं तर भूषण गवई यांनी मोठी भूमिका त्या ठिकाणी निभावलेली आपल्याला दिसते. या संदर्भामध्ये त्यांनी भूषण गवईंनी हा निर्णय देत असताना स्वतःच्या जजमेंटमध्ये आणखीन 4-5 गोष्टी लिहिल्या ज्या आपल्याला म्हणजे ज्या पद्धतीनं हा निर्णय पुढे येताना आपल्याला दिसतो. त्यामध्ये ते काय म्हणतात की क्रिमीलेयर सुद्धा आपण OBC प्रमाणे SC STला लावलं पाहिजे, तर जो मागासलेला आणखी मागासलेला जो वर्ग आहे त्याला संधी मिळेल अशा पद्धतीने त्यांनी म्हटलं. त्या ठिकाणी अजून एका न्यायाधीशांनी त्या ठिकाणी म्हटलं की जर एका पिढीने जर आरक्षण घेतलं असेल तर त्याच्या दुसऱ्या पिढीला आरक्षणाची गरज नाही अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा त्या ठिकाणी केलं गेलेलं आपल्याला दिसतं. आणि अशा पद्धतीनं हे जे काही आरक्षणाचं जे काही सब कॅटेगरायझेशन होतं ही लागू करण्याचं जे काम होतं, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ती त्यांनी त्या त्या सरकारला दिलं होतं, त्या त्या राज्य सरकारला दिलं होतं. त्या त्या राज्यातील त्या त्या राज्य सरकारने स्वतः एखादी समिती गठीत करावी, त्यांनी याचा पूर्ण अभ्यास करावा आणि त्या अभ्यासाच्या आधारे ते या पद्धतीनं त्या ठिकाणी आरक्षण लागू करू शकतात. आणि मग आपल्याला दिसतं की त्या ठिकाणी तेलंगणा आणि कर्नाटक या राज्यांनी त्याचं स्वागत केलं होतं या निर्णयाचं, आणि या निर्णयाचं स्वागत करून त्यांनी सर्वात पहिल्यांदा त्या ठिकाणी समित्या गठीत केल्या होत्या SC ST उपवर्गीकरण करण्याच्या अभ्यासासाठी. महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याचं स्वागत झालं, बीजेपीने त्या ठिकाणी स्वागत केलं, बीजेपीच्या राज्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं, त्याचप्रमाणे काँग्रेसच्या राज्यांनी या ठिकाणी स्वागत केलं. एकूण आपल्याला असं दिसतं की या निर्णयामध्ये काँग्रेस आणि बीजेपी दोन्ही एकत्र आलेले दिसतात आणि परंतु या आरक्षण विरोधी ही जी भूमिका आहे ती मांडताना ते सातत्यानं दिसतात, पण सांगताना काँग्रेस मात्र सातत्यानं स्वतःवर एक प्रकारची झालर ओढून घेते की ते आरक्षण समर्थक आहेत, आरक्षण विरोधी नाहीत, ते संविधान विरोधी नाहीत, संविधान समर्थक आहेत. परंतु एकूण जर त्यांचं वर्तन जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी ते मात्र आपल्याला संविधान विरोधी दिसते. तेलंगणा सरकारने काय केलं तर सगळ्यात पहिले तुम्हाला मी सांगतो की 14 एप्रिलला त्यांनी हे जे समिती आली होती त्या समितीचा अहवाल त्यांनी ॲक्सेप्ट करून त्या ठिकाणी सब कॅटेगरायझेशन मान्यता दिलं. 14 एप्रिल 2025ला आरक्षणामध्ये SC STच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरणाला त्यांनी मान्यता दिली अधिकृतपणे आणि अशा पद्धतीनं आता त्या ठिकाणी जे आरक्षण आहे त्यामध्ये ABCD प्रमाणे आरक्षण लागेल. आज आपण जर परिस्थिती बघितली तेलंगणामध्ये तर जवळपास 42% आरक्षण हे त्यांनी OBCला दिलेलं आहे नवीन कायद्यानुसार. तसेच STला 10% आरक्षण आहे आणि जो SC आहे त्यांना 18% आरक्षण आहे. EWSचं 10% आरक्षण, अशा पद्धतीनं ते त्या ठिकाणी आरक्षणाची एकूण रचना आहे. आणि या रचनेमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की SC STचं जर 18%च्या हिशोबाने जर आरक्षणामध्ये फूट टाकली तर एकूणच जो त्यांनी अभ्यास मांडला त्या अभ्यासाचा जो फायदा आहे तो कसा, कुणाला कशा पद्धतीनं देता येणार हे मात्र बघण्यासारखं राहील. खरंच कशा पद्धतीनं देता येणार हे मात्र बघण्यासारखं राहील. खरंच या कॅटेगरायझेशननं खरंच समाजाला न्याय मिळेल की पुन्हा एखाद्या समाजावर अन्यायच होईल हे सुद्धा या ठिकाणी बघण्यासारखं आहे. कारण एका होमोजिनियस समाजाचं किंवा एकसारख्या सामाजिक परिस्थिती असलेल्या समाजाचं या पद्धतीनं विभाजन करून त्यांच्या एकूण सामाजिक परिस्थितीची माहिती लक्षात घेऊन आरक्षणाचं जे उपवर्गीकरण केलं त्या उपवर्गीकरणामुळे त्या ठिकाणी समाजामध्ये जो एक जिन्सी समाज निर्माण पाहायला पाहिजे होता, जो एक वर्ग बाबासाहेबांनी जाती जाती एकत्र करून जो वर्ग बाबासाहेबांनी निर्माण केला होता आणि या वर्गाकडून आपण एक एक भारत राष्ट्र बनण्यासाठी आपण तयारी करत होतो. हे वर्ग वर्ग म्हणजे जाती तोडून आपण एक वर्ग बनणार होतो आणि वर्ग बनल्यानंतर आपण त्या वर्गाच्या बाहेर येऊन आपण एक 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 राष्ट्र म्हणून उभे राहू शकतो. ही जी भूमिका आहे ती भूमिका त्या ठिकाणी तुटून पडताना आपल्याला दिसते. कारण या उपवर्गीकरणामुळे पुन्हा आरक्षणामध्ये एकामेकांमध्ये भांडणं होऊन त्या ठिकाणी समाजासमोर आणखीन वेगवेगळ्या पद्धतीचे सामाजिक तिढे निर्माण राहण्याची शक्यता होण्याची शक्यता आपल्याला त्या ठिकाणी दिसणारच आहे. तेलंगणा सरकारने आणखीन एक निर्णय पास केला, तो 3 एप्रिल 2025 रोजी पास केला. तो निर्णय असा आहे की ज्याप्रमाणे महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे MPSC, तसा त्या ठिकाणी TPSC आहे, तेलंगणा पब्लिक सर्व्हिस कमिशन, या कमिशनमध्ये त्यांनी आरक्षण संपवून टाकलं. त्यामुळे एकूणच एकीकडे आपण आरक्षणाचे समर्थक असल्याची बतावणी करायची, आपण संविधानाचे समर्थक असण्याची बतावणी करायची आणि दुसरीकडे मात्र त्याच समाजाला कसं रोखता येईल या पद्धतीनं कारस्थान करायचं. एकूण TPSC मध्ये म्हणजे क्लास 1 मध्ये जर अशा पद्धतीनं आरक्षण रद्द करून SC ST वर्गाला दूर ठेवण्याचं कारस्थान जर या ठिकाणी रेवंत रेड्डी करत असतील तर एकूणच SC STच्या या उपवर्गीकरणाच्या राजकारणामध्ये नक्कीच SC STचा फायदा होणार नाही हे मात्र निश्चित दिसते. परंतु त्याचवेळी काँग्रेसचं समर्थन करणारे महाराष्ट्रातील जे काही विद्वान होते या विद्वानांनी मात्र आता उत्तर देण्याची गरज आहे की तुम्ही या संपूर्ण लोकांना काँग्रेसला मतदान करायला सांगितलं, आता त्यांनी सांगावं की काँग्रेस ही संविधान विरोधी आहे, संविधान समर्थक आहे आणि जर तुमच्या म्हणण्यानुसार जर काही लोकांनी त्यांना मतदान केलं असेल तर आता तुम्ही त्या काँग्रेसला जाब विचारणार आहात का की तुम्ही SC ST मध्ये आरक्षण उपवर्गीकरण कसं लागू केलं, तुम्ही जी TPSC आहे TPSC मध्ये आरक्षण का रद्द केलं, याचे उत्तर कोणी विचारणार आहे की नाही हा प्रश्न तुमच्यासमोर निर्माण करतो मी. एकूणच सातत्यानं बाबासाहेबांनी ही भूमिका मांडलेली आहे की काँग्रेस हे जळतं घर आहे. बाबासाहेबांनी एक सांगितलं होतं की आपली झोपडी शाबूत ठेवा, परंतु त्या या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की सातत्यानं आमच्या लोकांना काँग्रेसवासी होण्यात, काँग्रेसचं समर्थक होण्यात आणि काँग्रेसच्या सरकारकडून आपल्याला काहीतरी मिळेल या अपेक्षेने सातत्यानं काँग्रेसपुढे लालघोटेपणा करणे, चाटुकारपणा करणे हे आपण बघत आलेलो आहोत. हे किती दिवस चालणार? म्हणून हे जे काही चाटुकार आहेत, हे जे काही पगारी नोकर आहेत, या पगारी लोकांना आपण त्या ठिकाणी रोखलं पाहिजे, त्यांना उघडं पाडलं पाहिजे आणि त्यांना आजच्या तारखेमध्ये ही भूमिका आपल्याला विचारायला पाहिजे की काय तुम्ही आजच्या तारखेत सुद्धा काँग्रेसचं समर्थन करणार आहात का, या संविधान विरोधी निर्णयाचं तुम्ही स्वागत करणार आहात का, हे आम्हाला या ठिकाणी सांगावं. संसदेमध्ये सातत्यानं जे जे काही कायदे पास होत आहेत त्या कायद्याच्या संदर्भानं आपल्याला लक्षात येईल की अनेक जे पक्ष आहेत हे त्या ठिकाणी भूमिका घेताना आपल्याला दिसत नाहीत, भूमिकेपासून पळून जाताना त्या ठिकाणी दिसत आहेत. म्हणून एकूणच हा जो काँग्रेसचा दुटप्पीपणा आहे, दोगलेपणा आहे, हा आपल्याला याचा जो पर्दाफाश आहे हा आपल्याला करणं आवश्यक आहे. काँग्रेस कोणत्याही काळात कधीच ही आरक्षणाची समर्थक नव्हती, ती बाबासाहेबांच्या आंबेडकरवादी धोरणांशी कधीच समर्थक नव्हती, काँग्रेस कधीच संविधान समर्थक नव्हती, हे यावरून दिसते. काँग्रेसचं चरित्र सातत्यानं संविधान विरोधी राहिलेलं आहे, या देशातील SC ST विरोधी राहिलेलं आहे, हे मात्र नक्कीच. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण जे कोणते आंबेडकरवादी पक्ष आहेत त्यांनाच मजबूत केलं पाहिजे. मग तो कोणता का पक्ष असेल ना, उत्तर प्रदेशात BSP असेल, महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल, ज्या ज्या राज्यामध्ये जे आपले पक्ष असतील त्या पक्षांची भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी राजकारण केलं पाहिजे.
तरच आपण या देशामध्ये आंबेडकरवादी राजकारण उभं करू शकू. अन्यथा आपल्याला अशा पद्धतीनं न्यायालयाच्या माध्यमातून आणि सरकारच्या कायद्यांच्या माध्यमातून संपवण्याचं कारस्थान या देशामध्ये सातत्यानं होताना दिसणार आहे, हे मात्र नक्कीच. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीनं आपल्याला रोखण्याचं काम आपल्याला सातत्यानं होताना दिसतंय. आणि म्हणून बुद्धगया टेम्पल ॲक्टचा विरोध करणारा जर कोणता पक्ष असेल तर तो आपल्याला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी दिसतो. काँग्रेसचा एकही लीडर, काँग्रेसचा एकही माणूस त्या ठिकाणी समर्थन करताना दिसत नाही. या बुद्धगया टेम्पल ॲक्ट रद्द झाला पाहिजे या गोष्टीचं समर्थन करताना आपल्याला फक्त आणि फक्त या महाराष्ट्रातील बौद्ध आणि वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा यासारखेच संघटना आणि पक्ष दिसतात. या ठिकाणी कोणताही काँग्रेसचा लीडर आपल्याला ती भूमिका ठामपणे मांडताना दिसत नाही की हे जे बुद्धविहार आहे बुद्धगयाचं, हे बौद्धांचं आहे, ते बौद्धांच्या ताब्यात गेलं पाहिजे. म्हणून हे जे विद्वान आहेत, हे सातत्यानं जी काँग्रेसची भूमिका मांडणारी लोक आहेत, यांनी आपलं तोंड उघडावं आणि त्या ठिकाणी उत्तर सांगावं की काय काँग्रेस याला समर्थन करणार आहेत का, बीटी ॲक्ट रद्द करण्यासाठी ते भूमिका घेणार आहेत काय. आज आपण बघितलं महाराष्ट्र जनसुरक्षा जो विधेयक होऊ घातलेला आहे त्याला विरोध करणारा एकमेव पक्ष म्हणजे मोठ्या प्रमाणात जर आपण बघितलं तर वंचित बहुजन आघाडी आहे. या ठिकाणी बौद्ध जनता आहे, या ठिकाणी सातत्यानं या ठिकाणी भूमिका घेताना आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून आपण आपल्याला जर आपलं राजकारण, आपली शक्ती, आपली ताकद दाखवायची असेल तर आपल्याला बाबासाहेबांच्या भूमिकेप्रमाणे आपल्या झोपडीलाच आपल्याला महल समजून त्या ठिकाणी राहावं लागेल. आपण दुसऱ्याच्या महलामध्ये सामील होण्याची गरज नाही, आपली झोपडी साबूत ठेवण्याची आपल्याला गरज आहे. आपण शेख चिल्लीसारखं आपली फांदी तोडण्याच्या भानगडीत न पडता आपण सातत्यानं आपली भूमिका घेऊन, आंबेडकरवादी भूमिका घेऊन आंबेडकरवादी राजकारण कसं सक्सेस होईल, कसं पुढे येईल यासाठी नक्कीच काम केलं पाहिजे. कारण या देशातील काँग्रेस कधीच तुमची नव्हती, कधीच होणार नाही आणि कधीच ती नव्हती, हे मात्र नक्की. येणाऱ्या काळामध्ये आपण आंबेडकरवादी राजकारण यशस्वी करण्यासाठी नक्कीच प्रयत्न कराल एवढं या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.